दिनांक 7/3/2019 रोजी अबिटघरचे पोलीस पाटील यांनी आम्हाला फोनवर कळवले की जगदंबा स्टील कंपनीच्या पाठीमागील जंगलामध्ये एक अज्ञात इसम मयत अवस्थेत पडलेला आहे आणि त्याच्या डोक्यातनं रक्त येत आहे. सदरची बातमी मिळताच आम्ही सर्व पथक घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक 25 ते 30 वयोगटाचा इसम त्याच्या डोक्यावर मोठा दगड मारून ते जखम होऊन त्याच्यातून रक्त येत होतं आणि तो जागेवर मयत झाला होता. तात्काळ आम्ही पंचनामा करून डेड बॉडी ताब्यात घेऊन PMसाठी वाडा रुग्णालय येथे पाठवली. नंतर त्या जी कंपनी आहे जगदंबा स्टील कंपनी आणि इतर ज्या स्टील मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे याच्यातील तो वर्कर असावा असा आमचा अंदाज होता, परंतु त्याचा चेहरा विद्रूप झाल्यामुळं त्याची आयडेंटिटी होत नव्हती. आम्ही प्रथमतः गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्हा दाखल करून प्रथम त्याची आयडेंटिटी आम्ही शोध घेतला आणि त्याची ओळख तो जगदंबा स्टील कंपनीमधील एक वर्कर असल्याचे निष्पन्न झाले. नंतर आरोपीचा शोध चालू केला असता त्याच कंपनीमधील दोन आरोपी धर्मराज उर्फ बबलू कमलेश गोस्वामी वय 22 वर्ष, रंजनलाल किसनलाल रावत वय 29 वर्ष हे सर्व राहणारे उन्हाव उत्तर प्रदेश राज्यातले आहेत. त्या आरोपींना आम्ही आणून आरोपी आम्हाला ह्या गुन्ह्यातले ते असल्याची माहिती मिळताच आणि ते कल्याण स्टेशन याकडे पळून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सर्व आमचे पथक कल्याण रेल्वे स्टेशन येथे पाठवून सर्व आम्ही त्या ठिकाणी ट्रॅप लावून ते दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतले. आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये आणून इंट्रोगेट केलं असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबुली दिलेली आहे. गुन्ह्याचे कारण खून करण्याचं कारण विचारलं असता त्यांनी सांगितलं की त्यांनी जे मैताला जे आरोपी आहे यांनी पैसे उसने दिले होते आणि जे मयतने ते पैसे आरोपीकडे मागितले याचा राग मनात धरून आरोपीने तो खून केलेला आहे. तत्कालीन पैशाच्या कारणामुळे तो खून झालेला आहे. दोन्ही आरोपी अटक आहेत. आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे.
सर, त्याला
गुन्ह्याचा तपास मी स्वतः PI Shinde करत आहोत.
किती दिवसाची PC sir?
त्याला 13 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.